नमस्कार मित्रांनो, मी महेश धोडी. उद्या दिनांक 6 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 10 वाजता आज जुने आशापुरा हॉटेल आणि म्हणजे सर याच्या बोईसर चिल्हार रोडवर एक रस्ता रोको आंदोलन घेत आहे. आणि रस्ता रोको आंदोलन घेण्यासाठी आपल्या सर्व प्रिंट मीडिया, त्याच्यानंतर इलेक्ट्रॉनिक मीडिया, पत्रकार बंधू, संपादक आणि सर्व सामाजिक संघटना आणि सामाजिक कार्यकर्ते यांना मी एक आग्रहाचे आमंत्रण देतो. ॲक्च्युली आमंत्रण म्हणायलाच नाही पाहिजे, हा लाजिरवाणा गोष्ट आहे. आपल्याला बोईसर एखाद्या ठिकाणी आंदोलन करावं लागतं, समाजासाठी जर रस्त्यावर उतरून एखादं आंदोलन करावं लागतं तर ही ॲक्च्युली शर्मेची बाब आहे. आंदोलन कशाला आहे तर बोईसर चिल्हार रोडवर MIDCच्या एरियामध्ये प्रेमाईसमध्ये सतत सतत आणि सतत होणारे अपघात आणि अपघातानंतर पण आम्ही त्याच्यामधून काहीच शिकलो नाही असं मूर्खासारखं बिहेव करणारा MIDC प्रशासन आणि त्याचे सक्षम अधिकारी, मग ते MIDCचे बोईसरचे असेल वा RO Thane असेल वा त्यांचे वरिष्ठ अधिकारी कालीगुफाचे असतील, आपल्याला इकडे कुठेतरी जमीर जागला पाहिजे. जमीर हयात MIDचे अधिकारी डेप्युटी इंजिनियर अविनाश गजानन संखेजी, आपल्याला थोडासा तरी शरम वाटली पाहिजे की बोईसर चिल्हार रोडवर दोन दोन अपघात झाल्यानंतर आपली स्वतःची कुठलीच जिम्मेदारी नाही का? डिवायडरवाले रोड असावे, रोड मार्जिनल स्पेस सोडावा, ह्या सगळ्या गोष्टीचा सतत पाठपुरावा करून सुद्धा आपल्या डिपार्टमेंट जर कुठे लक्ष देत नसेल तर या तर तुम्ही ढीट आहात का 100 मेले तरी चालेल, मला फरक पडत नाही, अशी भावना जर मनात ठेवत असेल, हे तर कुठेतरी हेतू पुरस्सर काम करत आहात. उद्या आंदोलन आहे. आंदोलनामध्ये जर पोलिसांनी आम्हाला 10 मिनटं जरी बसू दिली नाही, याचा अर्थ एकच होतो की हा रोड केवढा, जेवढा मिनिटाच्या अगोदर पोलिसांनी जर आंदोलन बंद केलं तर याचा अर्थ असा की हा रोड किती सेन्सिटिव्ह आहे. हा तुम्हाला शरम वाटली पाहिजे, तुम्हाला कुठेतरी वाटलं पाहिजे की आपण ह्या सेन्सिटिव्ह रोडवर आहोत आणि तिथे आपण निष्काळजीपणा बाळगतोय. आपण त्याच्यासाठी लाख लाख पगार घेत आहात, आपण पगार खात आहात. You are a service department, not a production. तुम्ही सेवा देत आहात, तुम्ही सर्व्हिस देत आहात आणि त्या सेवेचा पैसा तुम्हाला मोबदला मिळत आहे. तुम्ही प्रोडक्शन डिपार्टमेंट नाही. सर्व्हिस देत असताना आपल्याकडे डिपार्टमेंटकडे पैसे नसेल तर तसे तुम्ही कधी तुमच्या वरिष्ठांना कळवायचं आहे. तुमचा एखादा सामान्य अधिकारी तुम्ही पोलीस स्टेशनला पाठवतात आणि सांगतात, तुमच्या अधिकारी वर्गांना तुम्ही पाठवलं होतं बोईसर पोलीस स्टेशनला की आमची 40% कॉन्ट्रॅक्टमध्ये पैसे कपात झालेले आहे आणि बजेट नसल्यामुळे आम्ही जमिनीपेक्षा उंचावर रोड बनवतो आणि गटार बनवतो. हे बोलायला कुठेतरी आपल्याला शरम वाटली पाहिजे. असे सक्षम अधिकारी तुम्ही का पाठवतात पोलीस स्टेशनला?
दुसरी गोष्ट, तुम्हीच आहात म्हणून तुमच्यावर आरोप करत नाही असा नाही. मुकेश लांजेवारच्या विरोधात सुद्धा 14 फेब्रुवारी सालाबादाप्रमाणे आम्ही आंदोलन करतो आणि 14 मार्च 2024चा झालेला आहे आंदोलन आहे, श्राद्ध, वर्ष श्राद्ध घातलेलं, तसं परत 14 मार्चला सुद्धा आहे, एवढं लक्षात ठेवा. 2019 पासून सतत पाठपुरावा करून सुद्धा पूर्ण MIDCमध्ये निष्काळजीपणा स्वतः बाळगून, आपण एक इंजिनियर आहात, आपण निष्काळजीपणा बाळगून जिथे डिवायडरवाले रोड वा जिथे चांगले रोड हवेत ते तिथे लक्ष न घेता कुठेतरी मध्ये आपले डिवायडरवाले रोड बनवायला आणि कॉन्क्रिटीकरण करायला, म्हणजे आपल्याला काही नियोजनबद्धता नाही का? मुकुट टँकच्या लेफ्ट साईडपासून आणि जुन्या बॉम्बे रेयॉनपर्यंत जाणारा तो सातपाटी शिरगावला जाणारा रोड किती नॅरो सिंगल आहे, तोही 25 ते 30 मीटरचा आहे, तो डिवायडरवाला का करत नाही? म्हणजे तुम्हाला सामान्य जनतेला सुखसुविधा मिळेल किंवा ते बिचारे सुशिक्षित चांगले सुरक्षित घरी पोहोचेल अशी तुमच्यामध्ये दानत नाही. तुमची वृत्ती खराब आहे असं माझा जाहीर आरोप आहे तुमच्यावर. आणि जर तुम्हाला थोडासा तरी लाज शरम वाटत असेल ना, तर उद्या आंदोलनाला एक सिंगल पत्र पाठवा की आमच्या सक्षम अधिकारी कोणी येईल आणि हा आम्ही चांगलं काहीतरी काम करू म्हणून. एवढं ठेवा मनामध्ये. पोलिसांना मध्ये टाकून आंदोलन बंद करणं हे सक्सेसफुल नाही. हे आंदोलनाला सुरुवात झालेली आहे, नंबर 1 आंदोलन आहे, श्री गणेशा झालेला आहे. जोवर डिवायडरवाले रोड होणार नाही, सगळ्या ठिकाणी लाईट बसणार नाही, स्ट्रीट लाईट क्लिअर होणार नाही, गटारी जमिनीच्या खाली. तुमचे सक्षम अधिकारी तुम्ही पाठवला होता का तो म्हणे 5 फुटाची गटार, त्याच्यानंतर 5 फुटाचा रोड येणार आहे. 5 फुटाची गटार आणि 5 फुटाचा रोड एवढा जर लेवलला झाला अख्खा MIDCत, मग का सह्याद्री पर्वत रांगा तोडून तुम्ही खड्डे बुजणार आहात का? अख्खा जर बोईसरला 5-5 फुटाच्या गटारीने 5-5 फुटाच्या रोड उंचावर झाल्यानंतर जमिनी ज्या आहेत त्यांच्यावर का तुम्ही सह्याद्री पर्वत रांगा तोडून लेवल भरणार का? आपल्या सक्षम अधिकारीला एखादा पोलीस स्टेशनमध्ये पाठवताना थोडं सेन्स का द्या ना त्यांना जरा. आशा बाळगतो आपण उद्या आपल्या कार्यालयातून काहीतरी, जिथे जर जमीन असेल तर, नसेल तर तुम्हाला फरक पडत नाही आणि आम्हालाही फरक पडत नाही, सामान्य जनतेला फरक पडत नाही. माझ्या अधिकार क्षेत्रामध्ये संविधानाने मला दिलेला हक्काप्रमाणे मी संविधानिकच्या दायऱ्यामध्ये राहून माझे मी आंदोलन पार पाडणार म्हणजे पाडणार. आपल्याला जो मार्ग अवलंबायचा तो आपण अवलंबू शकता. माझे आंदोलन सक्षम कायम राहील, राहील आणि राहील. आणि सर्वसामान्य जनता, ज्यांचे ज्यांचे कुटुंबीय, ज्यांच्या कोणी मृत व्यक्ती झाले असेल त्यांनी तिथे सहभागी व्हावे असंच माझं जाहीर आपल्याला आवाहन आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.